सकाळी सकाळी श्रीशाचा घ्यायलासाठी नुसता आरडाओरडा चालला होता आणि एवढूशा जास्वंदीला बघा किती फुलं आलेली आहेत. आज सकाळी नाश्त्यासाठी मम्मीने मला उपीट बनवायला सांगितलं होतं. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची त्याला फोडणी दिली. फोडणी दिल्यानंतर त्याच्यामध्ये मिरची टाकली आणि मिरची टाकल्यानंतर गॅस बंद करून घेतला, कारण तेल जरा जास्तच तापलेलं होतं, तरी पण माझी फोडणी करपलीच होती. त्याच्यामध्ये नंतर मी कांदा टाकून घेतला. कांदा लाल झाल्यावर मी त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि गॅस चालू केला. नंतर त्याच्यामध्ये मी रवा टाकला. रवा पण त्याच्यामध्ये चांगला परतून घेतला. रवा परतून झाला की त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि इकडच्या साईडला तवा गरम करायला ठेवला होता. मम्मी इकडच्या साईडला चपात्या भाजत होती. उपीट झाल्यानंतर आम्ही ते खाऊन घेतलं आणि उपीट खाल्ल्यानंतर मी गॅस पुसायला घेतला. उद्या बनवायचे होते उडदाचे पापड, त्यासाठी मम्मीने आजच पीठ मळायला घेतलं होतं. आणि आता म्हणसाल की मम्मी का हसते, तर पप्पा तिला काहीतरी बोलत होतं म्हणून मम्मी हसत होती.